भाजपच्या चुकीमुळे लातूरकरांना नाहक त्रास नको, आपण लोकशाही मार्गाने उत्तर देऊ, असं म्हणत Congress आमदार Amit Deshmukh यांनी लातूर बंद न करण्याचे आवाहन केले आहे. नेमकं प्रकरण काय आहे बघूया सविस्तर बातमी. नमस्कार, मी वैशाली नागरे आपले स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी लातूरमध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे राज्यभरात Congress कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. लातूरमध्ये आयोजित भाजपच्या प्रचार सभेत Ravindra Chavan यांनी आदरणीय Vilasrao Deshmukh साहेबांबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता लातूरमधून Vilasrao Deshmukh यांच्या आठवणी पुसल्या जातील असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. या वक्तव्यामुळे लातूरकरांच्या भावना दुखावल्या असून लातूरसह महाराष्ट्रातील विविध भागांतून त्याचा तीव्र निषेध केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर लातूरमधील विविध सामाजिक संघटना आणि व्यापारी संघटनांनी आज 7 जानेवारी रोजी लातूर बंदचे आवाहन केले होते. मात्र या सर्व घडामोडींनंतर Congress आमदार Amit Deshmukh यांनी लातूर बंद न करण्याचं आवाहन केलं आहे. Amit Deshmukh यांनी फेसबुक पोस्टद्वारे सांगितलं की, भाजपच्या चुकीमुळे लातूरच्या जनतेला नाहक त्रास होऊ नये. आदरणीय Vilasrao Deshmukh साहेबांबाबत केलेल्या या दुर्दैवी वक्तव्याचा मी तीव्र निषेध करतो. मात्र बंदसारख्या मार्गाने सामान्य नागरिकांचे हाल होऊ नयेत. ते पुढे म्हणाले, आपण लोकशाहीतील योग्य सुसंस्कृत मार्गाने याला येत्या काळात उत्तर देऊ, जेणेकरून भविष्यात कोणीही आदरणीय Vilasrao Deshmukh साहेबांचा किंवा लातूरकरांचा अपमान करण्याचे धाडस करणार नाही. अशा शब्दांत Amit Deshmukh यांनी लातूरकरांना नम्र आवाहन केलं आहे. या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.